बातमी आहे श्री क्षेत्र ओझर येथून. हेलिकॉप्टरद्वारे अष्टविनायक दर्शन या अभिनव संकल्पनेचा शुभारंभ आज दिनांक 30 मार्च 2022 रोजी संपन्न होत आहे. या संकल्पनेमुळे भाविकांना अष्टविनायक दर्शन अवघ्या 7 तासात पूर्ण करता येणार आहे. जे भाविक या सेवेचा लाभ घेतील त्यांना देवस्थान ट्रस्टच्या वतीने सर्व प्रकारच्या सुखसुविधा पुरवण्यात येणार आहे. यामुळे भाविकांच्या प्रवासातील वेळेची बचत देखील होणार आहे. तसेच या अभिनव उपक्रमाचा भाविकांनी मोठ्या प्रमाणात लाभ घ्यावा असे आवाहन देवस्थान ट्रस्टच्या वतीने भाविकांना करण्यात आले. हे अष्टविनायक दर्शन सुमारे 7 तासात पूर्ण होणार आहे. देवस्थान ट्रस्टच्या वतीने सर्व भाविकांचा विशेष अभिषेक सत्कार, दर्शन व्यवस्था, अल्प उपहार व्यवस्था करण्यात येणार आहे. हेलिपॅड ते मंदिरापर्यंत वाहनांची व्यवस्था देखील देवस्थान ट्रस्टच्या वतीने केली जाणार आहे. एका वेळेस 6 व्यक्ती हे अष्टविनायक दर्शन घेऊ शकणार असून प्रवास करतेवेळी आरोग्य तपासणी देखील केली जाणार आहे. सकाळी ठीक 8 वाजता विघ्नहर्त्याचे दर्शन घेतल्यानंतर विघ्नहर विद्यालयाच्या प्रांगणातून बरोबर सकाळी 8 वाजून 5 मिनिटांनी हेलिकॉप्टरचे उड्डाण झाले. यावेळी विघ्नहर देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष गणेश भाऊ कवडे, सर्व पदाधिकारी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या हेलिकॉप्टर अष्टविनायक सेवेचा प्रारंभ आपल्या गावातून होत आहे. यामुळे ग्रामस्थांच्या चेहऱ्यावर आनंद ओसांडून वाहत होता. याच बातमीचा प्रत्यक्षदर्शी आढावा घेतला आहे आमचे ओझर प्रतिनिधी मंगेश शेळके यांनी. पाहूयात.
नमस्कार, जय गणेश. अतिशय आनंद होत आहे की अष्टविनायक देवस्थान व श्री क्षेत्र ओझर देवस्थानच्या वतीने अष्टविनायक हेलिकॉप्टर सेवेचा आज खरं तर सुरुवात ओझर या ठिकाणाहून झालेली आहे. अनेक विश्वस्त मंडळाची खरं तर ही संकल्पना होती. आज आमच्या सर्व देवस्थानच्या वतीने खरं तर ही याची आज सुरुवात झालेली आहे. आजचे जे हेलिकॉप्टर सेवेत गणेश भक्त आहेत ते या देवस्थानचे माजी अध्यक्ष, विद्यमान विश्वस्त उद्योजक बी व्ही मांडे, उद्योजक माजी अध्यक्ष आदरणीय वसंतरावजी पोखरकर, त्यांच्या सौभाग्यवती मीराताई पोखरकर, डॉक्टर सदानंदजी राऊत, डॉक्टर पल्लवी राऊत हे 5 भाविक आज अष्टविनायक यात्रेसाठी ओझर या ठिकाणाहून आज ओझर झाल्यानंतर रांजणगाव, मोरगाव, थेऊर, सिद्धटेक, महड, पाली आणि त्यानंतर लेण्याद्री, लेण्याद्रीनंतर ओझर. खरं तर या सेवेसाठी रांजणगाव देवस्थानचे विश्वस्त माननीय विजयभाऊ दरेकर, महडच्या अध्यक्षा मोहिनीताई वैद्य, पालीचे अध्यक्ष माननीय श्री ॲडव्होकेट धनंजय दारप, मोरगावचे आमचे आनंदजी तांबे, थेऊरचे विश्रामदेव, मंदारदेव, त्यानंतर डॉक्टर राजेंद्र उमप, विनोद पवार या सर्व विश्वस्त मंडळांनी आणि लेण्याद्री देवस्थानचे अध्यक्ष, उपाध्यक्ष आदरणीय जितेंद्र बिडवई, सर्वच देवस्थानच्या सहकार्याने आज ही हेलिकॉप्टर सेवा सुरू झालेली आहे. आमचे देवस्थानचे व्यवस्थापक गणेशजी टेंबेकर असेल, शेखरजी कवडे, व्यवस्थापक अशोकजी घेगडे, पांडुरंग कवडे, आमचे अकाउंट मॅनेजर गाडेकर व आमच्या देवस्थानचे सर्व कर्मचारी आज या आठी देवस्थानच्या ठिकाणी सेवा देण्यासाठी उपलब्ध आहेत. मी आमच्या सर्वांच्या वतीनं अष्टविनायक देवस्थानच्या सर्व विश्वस्त मंडळींचे मनापासून त्यांचे धन्यवाद. या सेवेसाठी अनेक शासकीय अधिकारी असतील, राजकीय लोक असतील व आमचे सर्व विघ्नहर गणपती देवस्थान ट्रस्टचे सर्व विश्वस्त असतील, यांचे मी मनापासून त्यांना धन्यवाद देतो.
ओझरच्या पवित्र अशा ठिकाणावर जे आपण अष्टविनायक हेलिकॉप्टर सेवा देण्याचा अनेक अध्यक्ष, माजी अध्यक्षांनी खरं तर त्यांची संकल्पना होती, ही सत्यात उतरवायचं काम विघ्नहर गणपती देवस्थान ट्रस्टचे विद्यमान अध्यक्ष गणेशभाऊ कवडे आणि आमचे सर्व विश्वस्त मंडळ या ठिकाणी 5-6 महिने कार्यरत होतो. आणि खरं तर हे सत्यात उतरवायचं काम श्री विघ्नहर गणपती देवस्थान ट्रस्टचे सर्व अध्यक्ष, विश्वस्त मंडळ, त्याचप्रमाणे कर्मचारी यांनी केलेलं आहे. त्यांना कर्मचाऱ्यांनाही मनापासूनचे धन्यवाद देत असताना अष्टविनायक देवस्थानचे सर्व अध्यक्ष, उपाध्यक्ष ज्या ज्या ठिकाणी अडचणी येईल त्या ठिकाणी गणेशभाऊ आणि आमचं सर्व विश्वस्त मंडळ त्या ठिकाणी जाऊन सर्व काही त्यामध्ये काही देवस्थान ट्रस्टनी, ग्रामपंचायत अजून सदरच्या त्या ठिकाणी सर्वांनी सहकार्य केलं आणि खऱ्या अर्थानं आज ही आपल्या ओझर आणि ओझर पंचक्रोशी आणि या जुन्नर तालुक्यामध्ये एक अभिमान आहे की ओझर येथून ही अष्टविनायक यात्रा सुरू झाली आणि बरोबर 7 ते 8 तासामध्ये हा प्रवास या सर्व यात्रेकरू आहे. त्यामध्ये विघ्नहर गणपती देवस्थान ट्रस्टचे माजी अध्यक्ष आदरणीय बी व्ही अण्णा मांडे, त्याचप्रमाणे माजी अध्यक्ष वसंतराव पोखरकर व त्यांच्या सुविज्ञ पत्नी, त्याचप्रमाणे डॉक्टर सदानंद राऊत व त्यांच्या सुविज्ञ पत्नी या ठिकाणी यांना हा प्रथमतः अभिमान आहे, हा लाभ त्यांना मिळालेला आहे. त्यांचा प्रवास या ठिकाणी सुखकर हो अशी विघ्नहर मंगलमूर्ती या ठिकाणी प्रार्थना करतो आणि थांबतो.
सदर अष्टविनायक सेवा सुरू करण्यामागे आमचे अध्यक्ष माननीय गणेश भाऊ कवडे यांचे 6 महिने सतत अथक परिश्रम होते, त्यांचे विशेष कौतुक.